Raigad जिल्ह्यामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. अलिबागच्या कोळीवाड्यांमध्ये विशेष असा हा उत्साह पाहायला मिळाला. विविध फुलं आणि वस्त्रालंकारांनी होळी सजवण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आणि होळीची पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवण्यात आला. होळी निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. यामध्ये पारंपरिक वेशभूषा करून सर्वजण बेधुंद होऊन नाचत होते. रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी जल्लोष सुरू होता.
निराशा, दारिद्र्य.
प्रत्येक पोराचा याच्यामध्ये सहभाग असतो. कोणाचीच राग रुसवे काहीच इथे चालत नाही आणि आम्ही खूप मजा करतो इथे. पोरींचा सुद्धा तुम्ही सहभाग बघू शकता, प्रत्येक जणांचा पेहराव बघू शकता. अगदी पारंपरिक उत्साहाने आम्ही हे सगळं करतो. होळीचा सण तर एकच दिवस असतो, पण 15 दिवस अगोदर पोरं कोळी तयारी सुरुवात करतात. नंतर होळीला नाचत आणतात, त्यांची पूजा करतात, पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन जातात.